राम राम मंडळी आणि शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी निघालो आहे आम्ही कोल्हापूरला. तर कोल्हापूरला जाण्याचं कारण असं आहे की माझ्या भाचीचं म्हणजे मोठ्या भावाच्या मुलगीचं लग्न आहे, त्याच्यासाठी आम्ही शॉपिंग करण्यासाठी निघालो आहे. तर तिचं लग्नाचं साहित्य थोडं घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही निघालो होतो. मुलांना शाळेत सोडलं नाही मी, कारण संध्याकाळी यायला वेळ होणार होता, त्याच्यासाठी मी मुलांना सोबतच घेऊन निघाले होते. तर सकाळी एस टी असते आम्हाला पिशवी ते कोल्हापूर, पण ती एस टी थोडी वेळाने येणार होती, त्याच्यासाठी आम्ही बांबोड्यात आलो आणि बांबोड्यामध्ये वडामध्ये बसलो आणि वडा भरल्यानंतर आम्ही तिथून निघालो होतो. तर माझ्या दोन भाच्या पाठीमागून येणार होता, त्या येणार होता मलकापुरातून, मलकापूर ते कोल्हापूर असं. तर त्यासनी एस टी भेटली होती, त्या आमच्या पाठीमागच होत्या आणि आम्ही बांबोड्यात वडामध्ये बसलो, त्याच्यासाठी आम्ही पुढं निघालो होतो. तर पुढं जाऊन आम्ही अंबाबाईच्या मंदिराजवळ थांबणार होतो आणि त्या पाठीमागून येणार होत्या, कारण एस टीची वाट बघसपर्यंत भरपूर वेळ होतो आणि वेळ झाल्यानंतर संध्याकाळी यायला वेळ होणार होता. तर संध्याकाळी पण मग घरी मला लवकर यायचं होतं, त्याच्यासाठी आम्ही वडामधनंच गेलो. आणि रस्त्याची हालत काय झालेली आहे बघा. तर उन्हाळ्यात एवढा रस्ता खराब दिसतोय, तर पावसाळ्यात ह्याची काय कंडिशन असेल तर जरा विचार करा. तर भरपूर रस्ता खराब होतो. तर कोल्हापूर ते ग मलकापूर ह्या हायवेवर रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यासाठी हे इथं खराब रस्ता झालेला आहे. तर आम्ही बसलो होतो पाठीमागं व्हॅनच्या, म्हणजे पाठीमागच्या सीटवर. तर इकडून तिकडे इकडून तिकडे धक्का खाईत आम्ही पोचलो अंबाबाईच्या मंदिराजवळ. तर तिथं वहिनी येणार होती. वहिनी आल्यानंतर आम्ही शॉपिंगला सुरुवात करणार होतो. तर मोगऱ्याचा गजरा बघितल्यानंतर तुम्हाला लगेच आठवलं असेल की अंबाबाईचं मंदिर आहे, हे कोणीही सांगू शकतं, कारण मोगऱ्याचे गजरे इथं खूप छान आणि स्वस्त भेटतात. तर व्हिडिओ काढला व जास्त व्हिडिओ काढला नाही मी, कारण मी फोन आत घेऊन गेले नव्हते. तर तिथं आम्ही अंबाबाईच्या मंदिरात प्रसाद घेतला आणि शॉपिंगला सुरुवात केली. तर शॉपिंग करण्याच्या नादात व्हिडिओ काढायचं लक्षातच नव्हतं माझ्या. एक शेवटचं दुकान राहिल्यानंतर व्हिडिओ काढायला वहिनी बोलली की आज तुम्ही व्हिडिओ काढला नाही, तर म्हटलं चला एक शेवटचं दुकान राहिले, तर तिथं तर एक व्हिडिओ काढूया. तर इथं एक मी छोटासा व्हिडिओ काढला, कारण साहित्यही भरपूर घ्यायचं होतं, त्याच्यामुळं काय लक्षात आलं नव्हतं माझ्या. आता नेक्स्ट टाईम लक्षात ठेवीन की व्हिडिओ काढायचा आहे ते. आणि बाकीचे व्हिडिओ तुम्हाला लग्नाचे येणार आहे, तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे लग्नाचे फुल व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, तर सबस्क्राईब करून घ्या. तर इथं भरपूर असं साहित्य आहे लग्नाचं, जे काही तुम्हाला लागतं ते, आणि होलसेलमध्ये आहे, त्याच्यामुळं आम्ही इथं आलो होतो. आणि वहिनीच्या काय सगळीच ओळखीचे आहेत. आणि ही आहे सप्तपदी, आणि ही माझी आहे दुसऱ्या भावाची मुलगी, तीसुद्धा माझी भाचीच आहे. तर मी इकडे व्हिडिओ काढतोय म्हटल्यावर ती माझ्यासमोर जाऊन बसली, तर समोर बसल्यानंतर मी तिचाही व्हिडिओ काढला. तर ही सुद्धा खूप छान आहे. ही वहिनी आहे, वहिनीला काय ओळखताच तुम्ही.
आणि अथर्व आणि गौरी मी होतो. तर अथर्व गौरी तिच्या मामाजवळ थांबलेत आणि मी वडापमधून आलो आणि माझ्या दोन भाच्या त्यांच्या गाडीतून पुढे गेल्या होत्या, कारण बांबोड्याचे वडा भरायला वेळ लागणार होता आणि मलकापूरचं वडा भरलं होतं, त्याच्यासाठी त्यांना म्हटलं तुम्ही जावा मग मी येतो. तर ह्या आजीनं माझं रेमटून रेमटून एकदम खराब हालत करून टाकली होती. तर जागा बसायला होता पण आजी मला चिकटून बसली होती, पण म्हणलं जाऊ दे तिकडे. तर व्हिडिओ काय जास्त काढला नाही मी. खुटाळवाडीत आल्यानंतर थोडासा व्हिडिओ घेतला मी इथं. तर संध्याकाळचे साडेसहा वाजायला आले होते, भरपूर वेळ झाला होता. आणि मिस्टर येऊन थांबले होते बांबोड्यात, कारण बांबोड्यातून मग सोनवड्यात जायचं म्हणलं की थोडा जास्त वेळ लागतो आहे, कारण एकतर वडाप नसते, त्याच्यासाठी ते मलका बांबोड्यामध्ये थांबले होते. मग बांबोड्यातून आम्ही माझ्या गावी जाणार होतो. तर खुटाळवाडीत आले हे लगेच समजतं माणसांना ह्याच्यावरून की इथं चिंचा भरपूर असतात. तर जाता येता रस्त्याला एवढ्या चिंचा लागल्या असतात काही विचारू नका, कारण खुटाळवाडी ही चिंचांसाठी प्रसिद्ध आहे. तर रस्त्याला तुम्ही कधी आलात तर बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.